जावलीच्या सर्वांगीण विकासासाठी खंबीर साथ द्या, आमदार शिवेंद्रराजेंचे आवाहन. मेढ्यात पदयात्रेद्वारे विराट शक्ती प्रदर्शन. सातारा जावली मतदारसंघात आजवर झाली नाहीत एवढी विकास कामे गेल्या पाच वर्षात मार्गी लावली आहेत. जावली तालुक्याचा विकासात्मक कायापालट केला असून यापुढेही विकास कामांच्या माध्यमातून तालुक्याचा चेहरामोहरा बदलून टाकणार आहे. मुंह में राम और बगल में छुरी अशा वृत्तीच्या विरोधकांपासून जनतेने सावध राहावे. मतदारसंघातील विकास पर्व अखंडित ठेवण्यासाठी सर्वांनी मला खंबीर साथ देऊन विक्रमी मतांनी विजयी करा, असे आवाहन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रचारार्थ मेढा नगरीत विराट संवाद यात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार शिवेंद्रराजे यांच्यासह जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे यांच्यासह महायुतीमधील सर्व पक्षांचे पदाधिकारी, विविध मान्यवर, आजी माजी नगरसेवक, हजारो कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाल्याने जावलीमध्ये विराट शक्ती प्रदर्शन झाले. आमदार शिवेंद्रराजेंनी मेढा नगरीत घर टू घर भेट दिली, तसेच बाजारपेठेतही जाऊन दुकानदार, व्यावसायिक यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. सर्वत्र आमदार शिवेंद्रराजेंचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. आमदार शिवेंद्रराजेंनी सर्वांशी संवाद साधून विक्रमी मतदान करण्याचे आवाहन केले. जो काम करतो त्याच्या पाठीशी जावलीतील जनता उभी राहते. आपल्या सर्वांचे प्रेम आणि पाठिंब्याच्या जोरावरच हजारो कोटींची विकास कामे मार्गी लावली आहेत. निवडणुकीपुरतं उगवलेल्या विरोधी उमेदवाराने आजवर तुमच्यासाठी काय केलं? उलट कोयना प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसनासाठी मिळालेल्या जमिनी बिल्डरांच्या घशात घालून त्यातून कमिशन खाल्ले. त्याचा वचपा काढण्याची चांगली संधी चालून आली आहे. जावलीकर कमिशन एजंटला घरी बसवून त्याला चांगला धडा शिकवतील याची मला खात्री आहे. सर्वांनी कमळ या चिन्हापुढील बटण दाबून मला विक्रमी मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन आमदार शिवेंद्रराजेंनी केले.